पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
कोल्हापूर उजळाईवाडी राष्ट्रीय महामार्ग पोलीस केंद्र यांच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियान, हेल्मेट वापरण्याचे आवाहन. कोल्हापूर उजळाईवाडी वृत्त. सविस्तर वृत्त असे की सांगली कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग पोलीस केंद्राच्या वतीने आज रस्ता सुरक्षा अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. मोटरसायकलवरून विना हेल्मेट प्रवास करणाऱ्या मोटरसायकल चालकांना हेल्मेट वापरण्याचे आवाहनही करण्यात आले. हातामध्ये जनजागृती फलक घेऊन तुमची सुरक्षा हीच तुमच्या कुटुंबाची सुरक्षा असा संदेशही देण्यात आला. अपघाताचे प्रमाण अधिक वाढल्याने बेभानपणे वाहन चालवणे, ओव्हरटॅक करताना सुरक्षित अंतर ठेवणे, वाहतुकीचे नियम पाळणे, स्पीड ब्रेकरवर वेग नियंत्रित ठेवणे, वेगावर नियंत्रण करणे अशा सुरक्षिततेच्या संबंधी सूचना देत जनजागृती करण्यात आली. यावेळी राष्ट्रीय महामार्गाचे PI Lokare, API Ghule तसेच ठाणे अंमलदार, वाहतूक पोलीस अधिकारी, कर्मचारी यांनी रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत जनजागृती केली. Dharmveer News, Santosh Kamble, Ujalaiwadi, Kolhapur.
Helmet compulsory घाला.
Yes sir, thank you.
पावती काय होणारच, फक्त तुमचा महत्वाचा आम्हाला आहे. हा काय?
घाला.
Thank you.